नमस्कार सगळ्यांना, रामकृष्ण हरी. आज जरा उशीरच झाला. मुलांसाठी छान अशा न तळलेल्या अशा छान मेथीच्या छोट्या छोट्या पुऱ्या केल्या होत्या न तळता. मेथीची भाजी धुवून चिरून घेतली, तीळ, चवीनुसार मीठ, थोडं चमचाभर तेल, आलं आणि लसूण आणि एक डबाभर पीठ घेतलं गव्हाचं. नुसत्या गव्हाच्या पिठाच्या केलत्या. लहान मुलांना कसं मिठाचं हे आवडतं. थोडे तीळ घातले आणि लसूण आणि आल्याची पेस्ट केलेली ते पण घातली. चवीनुसार मीठ, हळद आणि मेथीची भाजी बारीक चिरली होती. खूप महाग आहे, तीस रुपयाला एक पेंडी. बारीक पानं पानं नुसती घेतली होती स्वच्छ धुवून आणि चमचाभर एक तेल घातलं होतं. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं गव्हाच्या पिठामध्ये. मेथीची पेंडी एक होती तेवढी स्वच्छ धुवून ठेवली होती मी बारीक अशी, आणि असं आपण चपातीच्या कणकेला मळतं ना तसं करून घेतलं. ते पीठ मळून घेतलं आणि थोडंसं गव्हाचं पीठ लावून लाटून घेतले असं गोल, आणि वाटीनी पुऱ्यांसारखं गोल असं करून घेतलं वाटीने, गोल आकार. लहान मुलांना आमच्यात सगळे नातवंड आले, त्यामुळं मिठाचं इतकं आवडलं ना. सकाळी दुपारी केलं, सकाळीच म्हणते दुपारी केलं, सगळं संपून गेलं. आणि तवा होता नेरलपचा डोस्याचा, त्याच्यावर थोडं तेल टाकून असं चांगलं बारीक गॅसवर असं खरपूस भाजून घेतलं. तूप लावायचं असलं तर तुम्ही तूप लावू शकता, मी तेल लावलं होतं. तुम्हाला सांगते मी चपात्या करताना किंवा चपात्या करायला सुरुवात केली की खरंच देवाचं नामस्मरण करून सात्विक विचार त्याच्यात इतकं ना खरं ह्याचा खूप प्रभाव पडतो. आपण चांगल्या मनाने चांगल्या भावनेने अन्न बनवलं म्हणजे त्याच्यात सगळे भाव आपले उतरतात. त्यामुळं मी गॅसला सुद्धा पाया पडून सुरुवात करते चपाती करायला, भाकरी करायला. त्यामुळं मला सात्विक आहार खूप आवडतो आणि खरंच मी सात्विकच आहे. मी मटण अंडी खात नाही, पहिल्यापासूनच मला आवड नाही त्याची. आणि करून घालत होते पण आवड नव्हते. मग आता तर काय सुनबाई करते, मी काय करतच नाही, सगळं वेगळं असते भांडी ती. त्यामुळं म्हणजे मला नाही आवडत पहिल्यापासून. त्यामुळं असले भाजीचे ह्याचे वेगळे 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 पराठे हे करून आपलं खायचे. मला कडधान्य आवडतात मोड आलेले. हे चांगलं असं बारीक गॅसवर चांगलं जे आपलं हे आहे ना, काय म्हणायचं, पुरण हाटायचं किंवा पावभाजीचं, ते लाकडाच त्यांनी चांगलं असं छान खरपूस मी भाजून घेतलं बारीक गॅसवर. जिजाला तर इतकं आवडलं ना, दुपारी सगळं संपलं. मी थोडं केलं होतं, मला भजनाच्या क्लासला जायचं होतं म्हणून हे काय असं सगळं करून घेतलं. मग राहिलेलं हिने केलं, श्रीषाने केले. श्रीषाला पण आमच्या खूप आवड आहे स्वयंपाकाची. असं सगळं थोडं थोडं तेल टाकून चांगलं भाजून घेतलं. तळून खाण्यापेक्षा थोडं थोडं तेल लावून भाजलं केलं तर मुलीनं खाल्लं तर म्हटले आई छान झाली का गं मेथीची पुऱ्याच म्हणायचं मेथीच्या. असं खरपूस होतं असं जरा दाबल्यामुळं, त्याच्यामुळं. ह्याच्यात थोडं आपण बेसन पीठ पण थोडं घालू शकतो किंवा तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकतो. फक्त मी गव्हाच्या पिठाच्याच केलेत बघा. मुलांना सारखं दुपारी वेगळं वेगळं लागतं आणि सॉस बरोबर मुलांनी खाल्लं मग दुपारी सॉसभर किंवा मग थोडी शेंगदाण्याचं तिखटाभर सुद्धा खाऊ. आवडलं असलं तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या लहान मुलांसाठी अशा करून पहा, तुम्हाला पण आवडतील.